नमस्कार भावांनो, आता सर्वांना आतुरता लागली आहे ती म्हणजे 2 मे कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची. तर भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंदकेसरी मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मथुरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून एक दुसरी अपडेट देतोय की घोटचा सर्जाबद्दल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी 100% पळणार आहे. तर अपडेट अशी आहे घोट सर्जाबद्दल, आज आपला घोट सर्जा कोरेगावमध्ये दाखल झालेला आहे अशी मला आता माहिती मिळालेली आहे. म्हणजेच कोरेगावसाठी बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी 100% सज्ज झालेली आहे. आता सर्वांना चाहूल लागले, सर्वांना एक प्रश्न पडला की मथुरचा पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला सांगतो. त्याआधी तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतोय मथुरची गेल्या वर्षीच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची. तेव्हा पैरा होता झरेचा पाखऱ्या, म्हणजे आत्ताचा तो आबांचा पाखऱ्या. झरेचा पाखऱ्या आणि मथुर गेल्या वर्षी याच मैदानात कोरेगाव हिंदकेसरी मैदानात ही जोडी पळताना दिसली होती. चांगली रीतीने काय स्पीड मिळाला होता मथुरला, या मैदानावर चांगला टॉपचा स्पीड लागतो मथुरला. तेव्हा 3 नंबरचा मानकरी झाला होता. तेव्हा पाखऱ्या आदत होता. आदत असताना देखील मथुरने एवढा गुलाल घेऊन 3 नंबरचा मान मिळवला होता. त्यावेळी खरं तर पाखऱ्याचा पैरा होता सुंदर, जो की सरांचा सुंदर. त्यावेळी सरांच्या देखील आठवणी खूप जाग्या होतात. Miss you Ranjit Nimbalkar sir. खरंच तेव्हा राहुलभाई पाटील यांच्या मदतीला धावून आले होते त्या मैदानासाठी. आपले एकमेव रणजित निंबाळकर सर यांची आता आठवण जागी झालेली आहे कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी, कारण की सुंदरचा हा पैरा होता झरेचा पाखऱ्या, तो स्वतःचा पैरा तोडून राहुलभाई पाटील यांच्या मथुरला दिला होता. त्यामुळे आपल्याला जोडी ही मथुर आणि पाखऱ्या पलताना दिसली होती आणि ह्या मैदानात मथुर आणि पाखऱ्याने संधीचं सोनं केलं होतं, 3 नंबरचे मानकरी झाले. तर आता महत्त्वाच्या मुद्द्यावरच बोलूया. बरीच आता चर्चा रंगली आहे, मथुरचा पैरा असणार आहे, कॉकटेल सांगतात, कोण सांगतो चिमणे आहे, कोण सांगतात शिरसवडी रायफल आहे, कोण सांगतो घरनिकीचा राजा. तर नक्की पैरा कोणासोबत? तर मी 4 नावं घेतलेली आहेत, कॉकटेल, घरनिकीचा राजा, चिमण्या, शिरसवडी रायफल, यापैकी कोणताही पैरा नाही. एवढं निश्चित जे आत्ताचे प्रसिद्ध मालक आहेत, लगातार गुलालात 1 नंबरमध्ये राहणारे, जे की तळेगावचे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचे साकीर भाई आणि झाकीर भाई पठाण यांचे 3 टॉपचे नंदी, एक म्हणजे राजा, सम्राट आणि चिमण्या. या तिघांपैकी एक पैरा 100% फिक्स आहे. तर तो कोणासोबत? तर भावांनो, ही पहिल्यांदा जोडी पलतोय अशी टॉपचीच जोडी म्हणजे राजा, जो शाकीर भाई आणि झाकीर भाई पठाण यांचा जो राजा आहे तो मथुर सोबत आपला 100% पलताना आहे, दिसणार आहे. ही खात्रीशीरच मी तुम्हाला हा पायरा सांगितलेला आहे. मथुर आणि राजाची जोडी आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात 100% दिसणार आहे. राजाला देखील तुफान स्पीड आहे. यावेळी शाकीर भाई आणि झाकीर भाई पठाण यांचे जे टॉपचे नंदी आहेत राजा सम्राट आणि चिमण्या. राजा सम्राट नेहमी ही जोडी घरचीच गाडी पळत आली होती, पण यावेळी वेगवेगळ्या पैऱ्यात आहेत. तिन्ही टॉप नंदींचे वेगवेगळे पैऱ्यात आहेत, त्यामुळे मथुरचा पैरा राजा. तर बेस्ट ऑफ लक कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मथुर आणि राजाला. धन्यवाद.